नव्वदच्या दशकात बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवणारी अभिनेत्री ममता कुलकर्णी प्रयागराज येथील महाकुंभमध्ये सहभागी होऊन अध्यात्माकडे वळणारी, बॉलिवूडमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री. अभिनेत्रीने संन्यास घेतला. संन्यास घेतल्यामुळे अभिनेत्री चर्चेत आलेली आहे. पण ममता हिने बॉलिवूडच्या अनेक प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्यांसोबत स्क्रीन शेअर केलेली आहे. अभिनेता शाहरुख खान, सलमान खान यासारख्या अभिनेत्यांसोबत अभिनेत्रीने सिनेमामध्ये काम केलेलं आहे. बॉलिवूडमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. अभिनेत्रीने लाईमलाईटपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. आता ममताने तर नव्या आयुष्याला सुरुवात केलेली आहे. अनेक वर्षांनंतर भारतात आल्यानंतर ममता हिने स्वतःला योगीच्या रूपात सादर केलेलं आहे. अभिनेत्रीने संन्यास घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे सर्वत्र तिची चर्चा रंगलेली आहे. अशा ममता हिच्या संपत्तीचा आकडा देखील समोर आलेला आहे. रिपोर्टनुसार ममता कुलकर्णी हिच्या दहा मिलियन डॉलर म्हणजेच तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयाची संपत्ती आहे. ही अभिनेत्री सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. ममता कुलकर्णी हिचे वादग्रस्त प्रकरण. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ममता कुलकर्णी वादाच्या भोवऱ्यात अडकली होती. अभिनेत्रीने लाईमलाईट फोटोशूट केल्यानंतर वादाच्या भोवऱ्यात अडकली. त्यामुळे अभिनेत्रीला सिनेमामध्ये काम मिळेना झालं व ती काम करणंही बंद करू लागली. ममता फक्त तिच्या प्रोफेशनल आयुष्यामुळेच नाही तर खाजगी आयुष्यामुळे देखील वादाच्या भोवऱ्यात अडकली. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा रंगल्यानंतर ममता चर्चेत आली होती. दोघांचे फोटो समोर आल्यामुळे देखील अभिनेत्रीबद्दल अनेक चर्चा रंगू लागल्या होत्या. अभिनेत्री ड्रग्ज तस्करी प्रकरणात अडकली होती. दोन हजार सतरामध्ये ठाणे पोलिसांनी ममता कुलकर्णी आणि ड्रग्ज माफिया विक्की गोसावी यांच्याविरुद्ध अंमली पदार्थाच्या दोनशे कोटी रुपयांच्या तस्करीच्या प्रकरणात अजामीनपात्र वॉरंट जारी केलेलं होतं. यानंतर ममताने स्वतःला निर्दोष असल्याचं सांगितलं होतं. अभिनेत्री म्हणाली होती, माझ्याकडे जे काही आहे ते बॉलिवूडमध्ये माझ्या मेहनतीने कमावलेलं आहे. भारतात परतल्यानंतर ममताने तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ पोस्ट केल्या होत्या. मी पंचवीस वर्षांनंतर भारतात परतली आहे. दोन हजारपासून मी भारताबाहेर राहतेय. हा संपूर्ण प्रवास खूपच भावूक होता आणि आता दोन हजार चोवीसमध्ये मी पुन्हा मायदेशी परतलेली आहे. मला खूप आनंद होत आहे. हा आनंद मला शब्दात मांडता येत नाही आहे, असं ती या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणाली होती. आता अभिनेत्रीने संन्यास स्वीकारलेला आहे. पण एक काळ असा होता जेव्हा सर्वत्र फक्त आणि फक्त ममता कुलकर्णी हिचा बोलबाला होता. बॉलिवूडमध्ये सक्रिय असताना अभिनेत्रीने अशांत, आशिक आवारा, करण अर्जुन आणि वक्त हमारा है या सिनेमामध्ये काम केले. अभिनेत्रीने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेल्या तिरंगा सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. आजही अभिनेत्री कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत आहे. तर तुम्हाला माहीत आहे का की या सर्व कारणामुळे अभिनेत्रीने संन्यास घेण्याचं ठरवलं आणि तिने संन्यासही घेतला. तर तुम्हाला ममता कुलकर्णी आवडते का? हिचे कोणते कोणते चित्रपट व अभिनय तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.